नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, राज्य सरकारच्या भूमी अभिलेख कार्यालयाने आता शेती मोजणीच्या संदर्भामध्ये काही नवीन बदल केलेले आहेत आणि हे बदल शेतकऱ्यांसाठी खूप महत्वाचे आहे. उलट शेतकऱ्यांसाठी चांगला निर्णय भूमी अभिलेख कार्यालयाने घेतलेला आहे, भूमी अभिलेख कार्यालयाच्या विभागाने घेतलेला आहे. बघा, हे बदल काय आहे हे बघण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि आपल्या चॅनलवरती पहिल्याच वेळेस जर व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलला पहिले सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि हा व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा. तर चला सुरू करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. बघा, राज्य सरकारच्या भूमी अभिलेख कार्यालयाकडून एक शेतकऱ्यांच्या जमीन मोजणी संदर्भामध्ये खूप महत्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांना जमीन मोजायची असते, जमीन मोजणीसाठी फीस भरायची असते. फीस भरल्याच्या नंतर जेव्हा भूमी अभिलेख कार्यालयावाले सांगतात की शेती मोजायची असली तर आम्ही, तुम्ही जर गटाची फीस भरली तर आम्ही संपूर्ण गट तुमचा मोजून देणार आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत सर्वच भूमी अभिलेख कार्यालयामध्ये जेव्हा तुम्ही मोजणीची फीस भरता त्या गटामध्ये बरेचसे शेतकरी असतात, परंतु जेव्हा एखादा शेतकरी त्या गटातला फीस भरतो त्या शेतकऱ्यांची अपेक्षा अशी असते की मी फीस भरल्याच्या नंतर त्या गटातील माझा जो हिस्सा आहे तो मला मोजून भूमी अभिलेख कार्यालयाने द्यावा, अशा पद्धतीची अपेक्षा असते. परंतु शेतकऱ्यांची ती अपेक्षा पूर्ण होत नाही. शेतकरी जेव्हा गटाची फीस भरतो तेव्हा भूमी अभिलेख कार्यालयावाले स्पष्ट सांगतात की तुमचा गट आम्ही संपूर्ण मोजून देऊ, तुम्हाला गटाची पूर्ण गटाची फीस भरावी लागेल, आम्ही तुमच्या गटामध्ये जेवढी काही जमीन आहे सातबारावरती ती सगळी गट मोजून देऊ, परंतु आम्ही तुमच्या गटाच्या अंतर्गत जे काही सहहिस्सेदार शेतकरी आहे, तुमच्या त्या गटामध्ये जेवढे काही शेतकरी आहे त्यांचा सातबाऱ्यावर जेवढं काही क्षेत्र आहे, जेवढी काही जमीन आहे ती मात्र आम्ही मोजून देणार नाही, ती आम्हाला मोजून देता येत नाही. म्हणजे सरळ सरळ शेतकऱ्यांच्या सातबारावरील जे पोट हिस्से असतात त्याची जी मालकी जमीन आहे ती त्याला मोजून मिळत नव्हती. त्याच्यासाठी त्याला काय करावं लागायचे, भूमी अभिलेख कार्यालयावाले सांगायचे की तुम्हाला जर तुमच्या शेतीचे जर पोट हिस्से मोजायचे असेल तर तुम्ही या संदर्भामध्ये आधी दिवाणी कोर्टामध्ये एक दावा दावा दाखल करा आणि त्या दाव्यामध्ये तसा आदेश घ्या कोर्ट कमिशनरचा आणि पोट हिस्सा मोजणीचा तसा आदेश घ्या आणि तो आदेश जर आम्हाला प्राप्त आणून दिला तेव्हा आम्ही तुमच्या गटाची पोट हिस्सेची मोजणी करून देऊ. ही सगळ्यात किचकट प्रक्रिया होती. बरेचसे शेतकरी याच्यामध्ये हैराण होते, बऱ्याचशा शेतकऱ्यांना पोट हिस्सेची मोजणी करता येत नव्हती आणि कोर्टामध्ये दिवाणी दावा दाखल केल्याच्या नंतर वर्षानुवर्ष अशा पद्धतीचा आदेश कोर्ट कमिशनरचा लोकांना, शेतकऱ्यांना मिळत नव्हता. यामुळे शेतकरी सगळे राज्यभरातले शेतकरी हे त्रस्त झालेले होते की आता शेतीची मोजणी करायची तर कशा पद्धतीने करायची, आणि जर मोजायला गेलं तर भूमी अभिलेखवाले पूर्ण गट मोजून देतात आणि जर आम्ही म्हणलं आमचा पोट हिस्सा मोजून द्या तर ते म्हणते कोर्टाकडून ऑर्डर घेऊन या, कोर्टाकडून आदेश घेऊन या. मग तिकडे गेल्याच्या नंतर तिकडे दावा दाखल करणं, कोर्ट फीस भरणं, ह्या सगळ्या गोष्टी किचकट प्रक्रिया त्यांना वाटत होती. त्याच्यामुळे आता राज्य सरकारच्या भूमी अभिलेख कार्यालयाने उत्कृष्ट निर्णय घेतलेला आहे अशा शेतकऱ्यांसाठी ज्यांना त्यांच्या जमिनीची पोट हिस्से पोट हिस्सा मोजणी करायची. बघा, राज्य सरकारने राज्य सरकारच्या भूमी अभिलेख विभागाने आता तुमची पोट हिश्श्याची मोजणी भूमी अभिलेख कार्यालय करून देणार यापुढे. हा सगळ्यात महत्त्वाचा निर्णय त्यांनी तुमच्यासाठी घेतलेला आहे. आता यापुढे शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारच्या दिवाणी कोर्टामध्ये जाण्याची गरज नाही किंवा दिवाणी कोर्टामध्ये दावा दाखल करून कोर्ट कमिशन नेमायची गरज नाही पोट हिस्सा मोजणीसाठी. याच्यापूर्वी पोट हिस्सा मोजणीसाठी तुम्हाला तिकडं दिवाणी न्यायालयात यावं लागत, परंतु आता ह्या पद्धतीची पोट मोजणी, त्याचा पोट हिस्सा मोजून घेण्यासाठी अर्ज शेतकऱ्यांना आता भूमी अभिलेख कार्यालयामध्ये करता येणार आहे इथून पुढं. एक सगळ्यात महत्वाची, आजच सकाळी एक बातमी बघितली मी लोकमत न्यूज पेपरला आणि ही अपडेट शेतकऱ्यांसाठी खूप महत्वाची आहे, त्याच्यामुळं हा व्हिडिओ मी शेतकऱ्यांसाठी बनवत आहे. खूप महत्वाचा निर्णय याच्या संदर्भात घेतलेला आहे. याच्या अगोदर काय व्हायचं आता, तसेच जे काही सहहिस्सेदार आहे, पोटमोजणी एखाद्या शेतकऱ्याने जर पोटमोजणीचा अर्ज केला तर त्याचे सहहिस्सेदार जे बाकी शेतकरी आहे त्यांना नोटीस देणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. यापूर्वी ती नोटीस भूमी अभिलेख कार्यालयाकडून दिली जायची, पर्सनली जाऊन, प्रत्यक्ष जाऊन आणि त्याच्यावर सह्या घेतल्या जायच्या. परंतु आता याच्यासाठी सुद्धा एक नवीन पर्याय त्यांनी काढलेला आहे. सर्व सहहिस्सेदारांना, सर्व सहहिस्सेदार जे शेतकरी आहेत त्यांना नोटीस आता स्पीड पोस्टने सुद्धा पाठवता येणार आहे. त्याच्यामुळं हा सुद्धा टाइम आता वाचणार आहे आणि नोटीस त्यांना मिळणार आहे. त्याच्यानंतर बघा, याच्यामध्ये जर कोणाला काही आक्षेप असेल तर एखादा शेतकऱ्याला जर याच्या संदर्भामध्ये आक्षेप असेल तर एखादा शेतकरी पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये आक्षेप सुद्धा नोंदवू शकतो. याच्यापूर्वी आक्षेप नोंदवल्यानंतर त्या आक्षेपावर कारवाई करणं बंधनकारक नव्हतं, परंतु आता जर एखाद्या शेतकऱ्याने आक्षेप जर नोंदवला तर भूमी अभिलेख कार्यालयाच्या अधिकाऱ्यांना त्याच्यावरती सुनावणी घेणं आणि आक्षेप नोंदवून घेणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे बघा. तसेच त्याच्यानंतर बघा, एक डिजिटल यंत्रणा सुद्धा याच्यामध्ये इन्व्हॉल्व केलेली आहे. जी I am नावाचं एक पोर्टल तयार करण्यात आलेलं आहे. हे पोर्टल विशेष मोजणीच्या संदर्भात सगळी कार्यवाही या पोर्टलवरती असणार आहे. जे काय असेल तुमचे मोजणीचे कागदपत्र असेल, मोजणी कशी झाली, काय झाली, त्याचे फलक, नकाशे, हे सर्व कागदपत्र आता या जी I S portal वरती अपलोड करणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे बघा. या अधिकाऱ्यांना हे सुद्धा बंधनकारक करण्यात आलेलं आहे. ह्यामध्ये बघा, महाराष्ट्र जमीन महसूल एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये नियम मध्ये बदल करण्यात आलेले आणि त्याच्या संदर्भामध्ये हे असे नवीन नियम करण्यात आलेले आहे. त्याच्यामुळे ही सगळ्यात महत्वाची शेतकऱ्यांसाठी न्यूज होती. आता या संदर्भामध्ये कुणीही आपल्या शेतीच्या गटामध्ये कितीही शेतकरी असू द्या, त्याची जर एक एकर जमीन असेल तर आता भूमी अभिलेख कार्यालयावाले त्याची एक एकर जमीन पूर्ण गटातून वेगळी काढून त्याला मोजून देणार आहे. अशा पद्धतीचा हा भूमी अभिलेख कार्यालयाने निर्णय घेतलेला आहे आणि हा मला वाटतं सगळ्यात महत्वाचा निर्णय आणि चांगला निर्णय, याची प्रशंसा केली पाहिजे. याचा शेतकऱ्यांना फायदाच होणार आहे. या संदर्भामध्ये आता जर कोणाला जर काही मोजणी करायची असेल, हे जेव्हा केव्हा सुरू होईल, राज्य सरकार जेव्हा केव्हा हे भूमी अभिलेख कार्यालयावाले जेव्हा कधी सुरू करतील तेव्हा अशा पद्धतीने तुम्ही आता भूमी अभिलेखकडे अर्ज करू शकता आणि तुमच्या शेतातील गटातील पोट हिश्श्याची मोजणी करू शकता. त्याच्यासाठी ही महत्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. परत एकदा जात जाता एवढं सांग, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला परत जात जाता एकदा सबस्क्राईब करा, चॅनलला बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि हा व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. ज्यांना याची गरज आहे त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.